आज सुद्धा भाजपपेक्षा काँग्रेसचं पारडं हे बऱ्याच अंशी जड आहे. असं कुठलंच काम नाही ग्राउंड लेवलला. प्रत्येक जण सोशल मीडियावर फक्त दिसतोय. पात्रता आपली किती आहे हे भाजपने कुणीच बघणार गेलं. प्रत्येकाला मी आमदार वाटायला आजकाल विधानसभेला जे मतं पडले त्यांना, ते अर्चना पाटलांना बघूनच मत पडले ना. संभाजी पाटलांना मंत्रिमंडळ डावल्याचं कारण काय? तेच कारण, भाजपची वोट बँक मुस्लिम नाही. तर आम्ही देशमुखांना माहित आहे ना की भाजपमध्ये 90% लोक हे आपलं काम करतात. बाजार समितीत तर इतर लोक म्हणतात की कैकरांनी काँग्रेससाठी पैसे वाटले, म्हणून ते अजित पाटलांनी कालचं आंदोलन केलं असं माझं मत आहे.
नमस्कार, मी राजीव पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, आपल्या अत्यंत महत्वाच्या आणि आजच्या भागामध्ये लातूरच्या राजकारणाची दिशा या अत्यंत महत्वाच्या आणि नाजूक विषयावर आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आम्ही निमंत्रित केले लातूरचे ज्येष्ठ पत्रकार किंवा ज्यांच्या नावाचा लातूरमध्ये, latur शहरात किंवा latur जिल्ह्यामध्ये आदरयुक्त दबदबा आहे असे बातमी मागची बातमी या साप्ताहिकाचे संपादक आणि ज्यांना अतिशय झुंजार असा शब्दप्रयोग लोक करतात असे झुंजार पत्रकार जावेद शेख सर, त्यांच्याबरोबर आपण लातूरच्या राजकारणाची चर्चा करणार आहोत. जावेद शेख सर, आपलं आमच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत.
Thank you.
आणि लातूरच्या स्टुडिओमध्ये आज पहिल्यांदाच, अगदी पहिलीच मुलाखत आज आपली इथे होते आहे. आम्ही आपल्याला निमंत्रित केलं, आपण आलात त्याबद्दल पहिल्यांदाच आपले मनपूर्वक आभार. आपण चर्चा करणार आहोत लातूरच्या राजकारणाची दिशा. आणि पहिलाच प्रश्न असा असेल की लातूरची राजकारणाची दिशा सध्या वारं आता कुठल्या दिशेनं वाहत आहे? महापालिका निवडणूक आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहेत, विधानसभा संपून गेली आहे. आजची परिस्थिती काय आहे? वारं कुठं वाहत आहे?
2017च्या नंतर जर आपण प्रामुख्यानं बघितलं तर काँग्रेसचा गड असलेला हा जिल्हा म्हणजे जवळपास भाजपचा बालेकिल्ला झाला. पण 19च्या नंतर तर तुम्ही प्रामुख्यानं पाहिलं तर भाजपाच्या अंतर्गत जे गटबाजी आहे किंवा 19ला जी महापालिका म्हणजे भाजपचा महापौर असताना 19ला काँग्रेसचा महापौर झाला, म्हणजे भाजपचं बहुमत असताना ते काँग्रेसचा महापौर झाला. तिथून जे भाजपची पडझड सुरू झाली ती आज तागायत विधानसभा निवडणुकीपर्यंत सुद्धा ती पडझड सुरूच आहे. आणि आज घडीला तुम्ही बघितलं तर लातूरचं महानगरपालिका असेल, इव्हन विधानसभेला एवढी टफ फाईट झाल्यानंतर सुद्धा मी असं माझं एक वैयक्तिक मत आहे की आज सुद्धा भाजपपेक्षा काँग्रेसचं पारडं हे बऱ्याच अंशी जड आहे.
लातूरला जड आहे.
लातूरला जड आहे काँग्रेसला आज घडीला तरी अमित देशमुखांच्या एकतर्फी नेतृत्वामुळं, एक छत्री नेतृत्वामुळं काँग्रेसचं पारडा जड आहे आणि भाजपचं सगळं वातावरण चांगलं असताना, हो, आणि laturमध्ये सुद्धा बऱ्यापैकी जनाधार असताना सुद्धा ह्या 10 मालका झाल्यामुळं पक्षाचं सध्या कुणीच नेता नसल्यामुळं पक्षाची सध्या अवस्था खूप खूप वाईट आहे.
म्हणजे राज्यात सत्ता आहे भारतीय जनता पार्टीची.
हे दिसायला सोशल मीडियावर खूप दिसत असेल तुम्हाला भाजपचं वातावरण, पण वास्तविक जनतेमध्ये खूप निगेटिव्हिटी आहे.
अच्छा, सर, भारतीय जनता पार्टीने laturच्या जिल्हाध्यक्षपदात बसवराज पाटील यांची आणि ajitpatilkavekar या दोघांची निवड केलेली आहे. या दोघांचे अध्यक्ष होण्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने काही वातावरण झुकलंय, तुम्हाला काय वाटतंय?
तर अध्यक्ष म्हणून असं काही जनतेला काही अध्यक्ष काही घेणं देण्याचं नाही ना. जनता अध्यक्ष म्हणजे जनतेला काय म्हणजे कसं झालं सर, काम फक्त सोशल मीडियावर झालंय.
अच्छा, हा.
तुम्हाला सांगतो मुळात तुम्हाला, म्हणजे एखाद्या आपल्या कृतीमुळे काँग्रेसच्या माणसाचं मत भाजपला डायव्हर्ट होईल असं कुठलंच काम नाही ग्राउंड लेवलला. प्रत्येक जण सोशल मीडियावरच फक्त दिसतोय, थेट जनतेपर्यंत कोणीच नाही. म्हणजे laturचे प्रश्न आणखी तुम्ही स्लम भागात जावा तशाच तसेच आहेत, कुणी ते बोलायला तयारच नाही.
अच्छा,
फक्त जयंती, पुण्यतिथी, बैठक, सभा याच्यातून मत परिवर्तन होतंय असं मला वाटत नाही.
व्हॉट्सअप, फेसबुक. अच्छा अच्छा, हा.
मी जे फिरतो ग्राउंडमध्ये मला वाटत नाही.
भारतीय जनता पार्टीच्या शहराचं अध्यक्षपद आता ajitpatilkavekar यांना पार्टीने दिलंय. काय वाटतं तुम्हाला, अजित पाटील हे सगळे गटबाजी थांबवतील का, का त्यांच्यामुळे गटबाजी अधिक वाढली? काय घडलं नेमकी भारतीय जनता पार्टीला?
गटबाजी थांबेल असं मला वाटत नाही किंवा ती थांबवायची इच्छा अजित पाटलाची असेल असं मलाही वाटत नाही.
अच्छा, हा. अच्छा, हा हा.
ते त्यांचा गट स्ट्रॉंग करणार, त्याच्यामुळे ते गटबाजी थांबवतील असं मला तरी प्रायमाफेसी दिसत नाही.
हा. अजित पाटलांची अध्यक्षपदावर निवड झाली तर भारतीय जनता पार्टीतल्या कुठल्या नेत्यांना खास करून त्यांची निवड खटकली, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात नेत्याला खटकली.
म्हणजे कुणीही त्या स्वागत केलं नाही.
तुमच्या माहितीस तो सांगतो, मी खूप जबाबदारीने हे विधान बोलतोय.
हा.
ज्यावेळेस अध्यक्षपदाची प्रोसेस सुरू होती, जिल्हाध्यक्ष आणि शहर जिल्हाध्यक्ष, त्यावेळेस जे अध्यक्ष झालेत बसवराज पाटील असू देत किंवा अजित पाटील असू देत, त्या दोघांचीही शिफारस एकाही पदाधिकारी किंवा स्थानिक आमदारांनी केली नव्हती.
अच्छा, हा.
म्हणजे तिथून ते मतदानाचं त्यांची प्रोसेस होती, मतदान घेतलं त्यांनी, मतदान घेऊन त्यांनी वळी पाठवलं.
बरोबर आहे.
36-37 लोकांचं मतदान त्यांनी घेतलं, म्हणजे आमदार, माजी आमदार, खासदार, माजी खासदार, पक्षातले काही विशेष नाही.
अच्छा.
त्यापैकी हे तीन जे आमदार होते आपल्याकडले, जिल्ह्यातले तीन आमदार आहेत, ते तीनही आमदारांनी ना बसवराज पाटलांचं नाव सुचवलं ना अजित पाटलांचं नाव सुचवलं. मग पक्षाच्या कदाचित ते लक्षात आलं की बाबा आता शहरामध्ये अजित पाटलांचं नाव बऱ्यापैकी आहे.
अच्छा, हा.
अजित पाटलांचं नाव असताना कुणीही त्यांचं नाव रेफर करत नाही, कदाचित पक्षाला खटकला असेल हे. मग कदाचित पक्षाने त्यांच्या त्यांच्या अँगलने स्वतःची यंत्रणा लावून मग ते अजित पाटलांचं नाव त्यांनी फायनल केलं.
आता तुम्ही म्हणताय की आजही laturमध्ये काँग्रेस पक्षाचं वारं वाहत आहे किंवा देशमुखांच्या बाजूने अजून laturचा कौल झुकलेला?
देशमुख म्हणून असं म्हणता येणार नाही.
हा, काँग्रेस म्हणून.
देशमुख म्हणून असं तिथं मी तुम्हाला म्हटलं ना की अमित देशमुखांचं एक छत्री नेतृत्व आहे, तिथं एकच मालक तेवढा आहे, तिथं 12 मालक आहेत. आणि दुसरं काय झालंय साहेब, पात्रता आपली किती आहे हे भाजपने कुणीच बघणार गेलं, प्रत्येकाला मी आमदार वाटायला इथं आजकाल. म्हणजे पात्रता नगरसेवक व्हायची नाही, काय होते आमदार भाजपमध्ये काही होऊ शकते, बाकी वास्तव कुणीच मान्य करायला तयार नाही असं. त्याच्यामुळे
amitdeshmukh परवा एका कामाचं उद्घाटन करण्यासाठी प्रभाग 18 मध्ये ते आले होते आणि त्यांची ती सभाच दळून लावण्याचा किंवा त्यांचा निषेध करण्याचा प्रयत्न केला.
हो, ते आम्ही मांडलं, मी माझ्या
तुम्ही त्यावर एक अतिशय सुंदर लेख लिहिला, आम्ही तो वाचला.
बालिशपणा
नेमकं याच्यामध्ये कोणाचं चुकलं?
नाही साहेब, कुणाचं चुकलं आणि कुणाचं बरोबर आहे ह्याच्यापेक्षा आपण ज्या laturमध्ये करतोय ती laturची संस्कृती नाही.
बरोबर बरोबर आहे.
म्हणजे हे का परळी नाही किंवा परभणी नाही की तुम्ही मी इथं बसलोय आणि तुम्ही थेट माझ्या अंगावर माणसं घालताय, हे laturची संस्कृती नाही ना. आपण समजा मी काहीतरी अमित देशमुख काहीतरी कार्यक्रम करतायत, ते तर तुमचं काही खटकतंय, तुमच्याकडे अवेलेबल आहेत ना व्यासपीठ, तुम्ही पत्रकार परिषद घ्या, तिथं त्यांच्या कार्यक्रमाच्या अगोदर तिथं जा तुम्ही आणि की बाबा हे असं असं अमित देशमुख जे उद्घाटन करतायत हे असं असं तुम्ही हे चूक आहे, प्रशासक तुमचा आहे, सत्ता तुमची राज्यात, पालकमंत्री तुमचा, तुम्ही तिथं बोलून घ्या प्रशासकाला, हे कामाबाबत तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करून प्रशासकाला बोलू द्या, मग तुम्ही बोला.
किंवा कायदेशीर मार्ग चुकीचं असेल तर.
आणि अमित देशमुख कसा डुप्लिकेटपणा करतायत ते तुम्ही लोकांसमोर मांडा. पण अमित देशमुखांच्या कार्यक्रमात तिथं माणसं पाठवणे, कॅमेरा लावून एखाद्या माणसाला त्याच्या अंगावर पाठवणे, ही मानसिकता laturची नाही ना.
बरोबर आहे, बरोबर.
शेवटी ते सुद्धा स्थानिक आमदारच आहेत ना, ते सुद्धा आपण गोष्टी मॅटर केल्या पाहिजेत.
जावेद सर, अमित देशमुखांच्यावर सुद्धा latur शहरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नाराजी आहे की ज्या दक्षतेने मागच्या काळामध्ये काम करायला पाहिजे होतं, मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, कचरा व्यवस्थापनाच्या संदर्भातला प्रश्न असेल किंवा अंतर्गत रस्त्याचा प्रश्न शहरामध्ये निर्माण झाला, हे जे त्यांच्या ताब्यात महापालिका होती तेव्हा त्यांनी ते लक्ष दिलं नाही आणि आज महापालिकेच्या एखाद्या धोरणाच्या विरोधामध्ये ते रस्त्यावर येतात किंवा पत्रकार परिषद घेतात किंवा महापालिकेत जाऊन बसतात, आयुक्तांची भेट घेतात, हा सगळा निवडणुकीचा स्टंट वाटत नाही?
मी तुम्हाला तेच म्हटलं, तुम्हाला मी हे अमित देशमुखांनी एखाद्या कार्यक्रमाचं उद्घाटन करणं किंवा भूमिपूजन करणं हे नवीन नाही.
बरोबर आहे. हा,
नवीन नाही म्हणते तुम्हाला मी. म्हणजे विधानसभेच्या तोंडावर, मागच्या विधानसभेच्या तोंडावर अमित देशमुखांनी शादीखान्याचं लोकार्पण केलं.
हो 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 हो
भाजपचा पालकमंत्री होता, भाजपचा प्रशासक होता, तरी अमित देशमुखांनी जाहीर कार्यक्रम घेऊन शादीखान्याचं उद्घाटन केलं.
अगदी, हा, होय होय.
कोणीही भाजपचा नेता एक शब्द बोलला नाही.
किंवा भाजपचा अध्यक्ष किंवा हेच कव्हेकर, म्हणजे विधानसभेत तोंडावर झालं होतं तुम्हाला मी, विधानसभेत त्यावेळेस अजित पाटलांचं नाव स्पर्धेत होतं, तरी सुद्धा कोणी शब्द काढला नाही. दुसरं, अमित देशमुखांनी विधानसभेच्या तोंडावर प्रभागात प्रत्येक ठिकाणी बॅनर लावून मोठे मोठे कार्यक्रम केले. मी एवढा निधी आणला, एवढा निधी आणला, दोघी निधी डीपीडीसी मधून पालकमंत्र्यांनी दिलं, तरी अमित देशमुख श्रेय घेतलं, त्यावर कुणीही एक चका शब्द काढला नाही.
आणि आता हा हा हा.
त्यामुळे हे नवीन नाही. मुळात इथं कसं आहे साहेब, इथं भाजपची बोटचेपी भूमिका ही मुळात सगळ्यात मोठी घातक आहे भाजपसाठी.
अर्चना ताई चाकूरकर हे आता भारतीय जनता पार्टीत आल्या. भाजपची ताकद वाढली आहे laturमध्ये.
म्हणजे विधानसभेला दिसलंच ना आपल्याला, विधानसभेला जी मतं पडले त्यांना, ते अर्चना पाटलांना बघूनच उमेदवारी मतं पडले ना. तर भाजपचं इथं तुम्ही 99 पासून अनालिसिस करा, जवळपास 50 ते 70 हजार मतदार हा फिक्स मतदार आहे भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टी.
म्हणजे तुम्ही विक्रम गोजमगुंडे पासून तुम्ही ऑब्झर्व करा, 40,000, 50,000, 60,000 ह्या रेंजमध्ये भाजपचा फिक्स मतदार फिक्स मतदार आहे.
70च्या पुढे जात नाही.
हे मतं जे वाढले, मग त्याच्यामध्ये अँटी देशमुख असतील किंवा अर्चना पाटलाला बघून पडले असतील, ते वाढ झाली हे मान्य
वाढलेली जी 30,000 मतं आहेत तुम्ही म्हणताय, ही भारतीय जनता पार्टीची आहेत का अर्चनाताई पाटील यांची आहेत?
40,000 मतदान वाढलं. नाही, हे मत अर्चना पाटलांचे आहेत, काही मध्ये त्यामध्ये अँटी देशमुख काही मतांचे मध्ये भर पडली.
भर पडली. उद्या हे महापालिकेला हे 40,000 जो गट्टा आहे तुम्ही म्हणताय, तो भाजप बरोबर राहण्याची शक्यता किती आहे?
याबाबत मी साशंक आहे.
अच्छा, हा हा.
मला वाटत नाही की हे मत जे पडली त्यांना ते भाजपकडे पडतील असं मला वाटत नाही.
आता भारतीय जनता पार्टीला latur महापालिका जिंकायची आहे किंवा त्यांच्या तशा जोरदार आता घोषणा सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला, हे शक्य होईल?
मी तुम्हाला म्हटलं ना की आज घडीला तरी काँग्रेस 40+ दिसते मला चित्र एकंदरीत.
अच्छा, 40+ काँग्रेसची परिस्थिती शहरामध्ये पूर्णपणानं राहील.
100% राहील.
हा, sambhajipatilnilangekar, abhimanyupawar आणि रमेश अप्पा कराड हे तीन अत्यंत मोठे नेते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. उद्याच्या याच्यामध्ये महापालिकेच्या निवडणुकीमध्ये यांची ताकद शहरामध्ये कशी राहील, काय कुठे त्यांचा फायदा होईल?
ताकद आहे की नाही हा भाग आला इथं सर. अभिमन्यू पवारला तुम्ही लक्ष घालतील की नाही याबाबत मी साशंक आहे.
शंका आहे तुम्हाला?
सेकंडली, संभाजी पाटलांचा जो लोकसभेपासून रोल आहे तो पाहता संभाजी पाटील सुद्धा इथं भाजप यावी यासाठी किती प्रयत्नशील आहेत.
लोकसभेपासून त्यांचा काय रोल आहे?
लोकसभा उघड उघड काँग्रेसचं काम केलंय त्यांनी.
विरोध केला संभाजी पाटलांनी, भारतीय जनता पार्टीचे आमदार.
तुम्ही कसं सांगू देत, पक्षाला पक्षाला माहीत झाले ना.
हा हा हा
संभाजी पाटलांना मंत्रिमंडळातून डावलण्याचं कारण काय? तेच कारण. म्हणजे टॉप 5 मधला माणूस आज कुठंच नाही म्हटलं ते विचार करण्यासारखंच आहे ना.
अच्छा अच्छा हा.
आणि ते आपण कशाला संघाच्या लोकांनी, भाजपच्या लोकांनी जे रिपोर्टिंग केलं पक्षाला ते तेच आहे ना की यांनी काँग्रेसचं काम सरळ सरळ केलं काँग्रेस.
त्यामुळे उद्याच्या महापालिकेत ते काहीतरी इथं ताकद लावतील असं तुम्हाला आज वाटत नाही?
मला वाटत नाही. जे विधानसभेत म्हणजे जे तडजोडी झाल्यात ह्या विधानसभेमध्ये, ते पाहता मला वाटत नाही की ज्याचं 17ला काम केले तसं आज करतील असं याबाबत मी साशंक आहे.
abhimanyupawar मुळात laturमध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, कार्यकर्ता म्हणून केलंय, PA म्हणून केलंय आणि एका अगदी चिटकून असलेल्या तालुक्याचे ते आमदार आहेत.
नाही, हो.
abhimanyupawar वाटत नाही का laturची महापालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात गेली पाहिजे?
नाही, ते पक्ष त्यांना जबाबदारी देणारच नाही ना.
हा.
तर मग ते कधी त्यांच्या असं वाटतं की मी कशाला मग स्वतःवर इंटरेस्ट घेऊ, जाऊ दे म्हणत असेल की असं आहे. हा.
बसवराज पाटील हे ग्रामीणचे अध्यक्ष आहेत latur भाजपचे, त्यांचा उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला शहरामध्ये किती फायदा होईल?
शहरामध्ये कसं आहे साहेब, बसवराज पाटलांची प्रतिमा ही चाकूरकरांचे मानसपुत्र म्हणून आहे, तो एक भाग आहे. आणि सध्या अर्चना पाटील ह्या शिवराज पाटलांच्या स्नुषा आहेत, त्या राजकारणात आहेत. त्याच्यामुळे त्यांनी असताना बसवराज पाटील एक लिंगायत फॅक्टर म्हणून लोक आज सुद्धा म्हणजे बसवराज पाटलांपेक्षा थोडं जरा शिवराज पाटलांना मानणारे, बसवराज पाटलांना मानतात असे नाही, पण महापालिका निवडणुकीत बसवराज पाटलांचा प्रभाव.
latur हे लिंगायत आणि मुस्लिम बहुल शहर आहे, अगदी सरळच आपण त्याचं.
आणि मुस्लिम सगळ्यात मेजर आहे सर, पण भाजपची वोट बँक मुस्लिम नाही, भाजपची वोट बँक लिंगायत आहे, सगळ्यात मोठी वोट बँक लिंगायत.
बरोबर आहे. हा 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 हा. अच्छा. हा हा हा.
तुम्हाला हे ऑब्झर्व होतो. आणि कसं आहे साहेब, latur शहर मतदारसंघ महानगरपालिकेचे 27 गावं येत नाहीत, 27 गावं येत नाहीत शहर महानगरपालिका.
शहर महापालिका.
शहर महानगरपालिका मतदार वेगळा आहे. मग ते जर तुम्ही पाहिलं तर मराठा मतदार हा सगळ्यात शेवटी येतो, सगळ्यात शेवटी येतो.
अच्छा. latur महा. हा हा हा.
म्हणजे विधानसभा वाईज बी मराठा मतदार खूप मागे आहे, पण जे 27 गावात मराठा समाज मेजर आहे, शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत तो भाग येत नाही. मग तो भाग येत नसताना भाजपची सगळ्यात मोठी वोट बँक ही लिंगायत आहे.
अच्छा.
विधानसभा वाईज ही लिंगायतच मोठी आहे आणि शहरात बी लिंगायत मोठी आहे. त्याच्यामुळं हे गणित भाजपला घालणं आगामी काळात मला वाटतं की खूप कठीण जाईल.
आता तुमच्या मताप्रमाणे शहरामध्ये लिंगायत हा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीकडे झुकला असं तुम्ही म्हणताय.
आतापर्यंत चित्र असं होतं विधानसभेपर्यंत.
हा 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 हा.
विधानसभेच्या नंतर हे चित्र आहे का याबाबत मी साशंक आहे.
दलित आणि मुस्लिम मतदार.
त्या दलित मुस्लिमचा विषयच नाही ना, ते तर वन वे काँग्रेसकडे जाणार, विषयच नाही त्याचा. तुम्ही किती जरी डोकं आपडलं ते मुस्लिम तिकडे जाणार काँग्रेसकडे, विषयच नाही ना.
laturातले जे मराठा मतदार आहेत खास करून त्यांची भूमिका काय असेल? ajitpatilkavekar समोर आहेत. laturच्या मराठ्यांना असं वाटत नाही का की अजित पाटील हे आमदार झाले पाहिजे?
नाही, जात म्हणून असं म्हणता येणार नाही साहेब. राज्यात जर बघितलं, ऑब्झर्व केलं तर मराठा मतदार हा पूर्वीपासूनच काँग्रेस राष्ट्रवादीचा वोट बँक आहे.
म्हणजे पूर्वीपासून बघा तुम्ही, तर ठीक आहे, काही ठिकाणी अपवाद असेल. लातूरमध्येही मला असं अमित देशमुखांना बाजूला करून अजित पाटलांना करतील असं आज तर दिसत नाही. हा, ते 5-10% त्यांचे नातेवाईक जवळचे वगैरे ते भाग वेगळा.
मग मराठा चेहरा म्हणून जर अजित पाटलांना पुढे केला असेल पक्षाने पक्षाने
असं मला वाटत नाही. मराठा म्हणून मराठा नाही, तिथं तर मराठा मतदार, इथं मराठा मतदारच किती आहेत ते बघावं लागेल ना तुम्हाला. असं कसं म्हणताय तुम्हाला? स्पेसिफिक मराठाला असं म्हणता येणार नाही. बाकी आपल्याला काय क्वेश्चन घालवतील ना. मी तुम्हाला काय म्हटलं, मराठा मतदार विधानसभा निहाय तरी बघितला तर खूप मागे आहे. 1 नंबरला मुस्लिम आहेत, 2 नंबरला दलित आहेत, 3 नंबरला लिंगायत आहेत, 4 नंबरला ओबीसी आहेत, 5 नंबरला मग मराठा आहे. हे गणित जावं लागलं तुम्हाला. मराठा मतदारच नाही तर तुम्ही मराठा चेहरा म्हणून तुम्ही कसं प्रमोट करू शकता?
लातूरमधले जे कायदा आणि सुव्यवस्था आहे जी मागच्या काळामध्ये होती, या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यात खूप मोठा बदल झालाय. मारामाऱ्या होत आहेत, काही खूनही पाठीमागच्या काळामध्ये.
मी काय म्हटलं साहेब, इथं म्हणजे नैतिक जबाबदारी कुणाची हा विषयच मुळात म्हणजे 100% नाही.
लातूरला मालक राहिला नाही थोडक्यात. एका शब्दामध्ये.
अमित देशमुख सहलीसारखे लातूरला येतात. म्हणजे त्यांना मुळात एकतर अभ्यास नाही कुठल्या गोष्टीचा.
जसं विलासराव. amitdeshmukh.
amitdeshmukh कुठल्याही प्रश्नाची त्यांना जाण नाही.
हा हा हा
म्हणजे amitdeshmukh काल परवा जे ड्रग्स सापडले लातूरमध्ये, त्यावेळेस म्हणतात की हे खूप मोठं संकट आहे असं ते सोशल मीडियावरती व्यक्त झाले. पण ते आलं कुणामुळे, ते तर जबाबदारी कुणाची?
अच्छा, हा हा
तुम्ही विधानसभेत आज पाणी प्रश्न मांडताय.
हो, मांडला.
पाणी प्रश्न मांडताय, लातूरच्या पाणी प्रश्नाचा रिस्पॉन्सिबल कोण ते सांगा ना.
नळाला तोट्या लावून ठेवा असं
कोण सांगा, सांगा ना. तुम्ही उजनीचं आश्वासन दिलं, लिंबोटीचं आश्वासन दिलं, ते कुठे गेलं?
याचा फटका त्यांना महापालिकेत बसणार.
अहो, मग भाजपमध्ये एकीच नाही ना.
बसेल, पण भाजप भाजप नाही.
भाजपमध्ये एकी कुठे आहे? अहो, तुम्ही कुठलीही निवडणूक भाजप प्रामाणिक लढली तर काँग्रेसची तर म्हणजे धूळ ताणून अशी अवस्था आहे. पण अमित देशमुखांना माहित आहे ना की भाजपमध्ये 90% लोक हे आपलं काम करतात. मी तुम्हाला खूप जबाबदारी म्हणतो, भाजपमधले आजच्या सुद्धा पदाधिकाऱ्यांमध्ये 90% पदाधिकारी हे अमित देशमुखांचंच काम करतात.
म्हणजे अजित पाटलांनी परवा जो काही प्रयोग केला तो हे दाखवण्यासाठी केला का?
आज सुद्धा तुम्हाला मग पार्श्वभूमी तुम्हाला थोडं जरा मागं जावं लागेल तुम्हाला.
बोला बोला. हा.
काय झालंय, बाजार समिती निवडणूक, लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक या तिन्ही निवडणुकीत कव्हेकरांची भूमिका आज देखील संशयास्पद आहे.
क्या बात आहे.
मी भाजपच्या विरोधात म्हणणार नाही, पण संशयास्पद आहे.
हा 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 हा
बाजार समितीत तर इथपर्यंत लोक म्हणतात की कव्हेकरांनी काँग्रेससाठी पैसे वाटले. आणि विधानसभेमध्ये कर्मचाऱ्यांना बोलून सांगितलं की तुम्ही अमित देशमुखचं काम करा.
अमित देशमुखचं काम करा. क्या बात आहे.
हे त्यांचे कर्मचारी सांगतात.
हा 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 तरी पक्ष त्यांना अध्यक्ष करतो.
आणि कव्हेकरांची मुळात कसं आहे साहेब, विश्वासार्हता नाही आणि त्याचा फटका आज अजित पाटलांना बसतोय असं दिसतोय एकंदरीत.
म्हणजे वडिलांच्या कर्तृत्वाचा फटका अजित पाटलाला.
कर्तृत्वांचा फटका आणि तुम्हाला म्हटलं ना, बाजार समितीपासून तुम्ही आजपर्यंत प्रवास बघितला तर या परिवाराची भूमिका संशयास्पद आहे. कदाचित अजित पाटलांची इच्छा तशी नसेलही, पण तसे काही गणित त्यांना वाटलं असेल की त्यांना एखाद्या वेळेस त्यांना कॅन्डिडेट आपल्या उमेदवारी मिळाली नाही, त्यांना असं वाटलं असेल की समोरचा तो कॅन्डिडेट पडलाय, त्याच्यामुळे आपलं राजकीय भविष्य उद्ध्वस्त तर वाटलं असेल त्यांना. त्याच्यामुळे त्यांनी मग ते हो मध्ये हो मिसळलं असेल किंवा न्यूट्रल राहिले असतील.
अच्छा, हा.
या परिस्थितीमध्ये जे ते 2 वर्षामध्ये निगेटिव्ह कव्हेकरांविषयी निर्माण झाले परसेप्शन की हे देशमुखांना मॅनेज आहेत, त्या परसेप्शनला कुठंतरी त्यांनी ब्रेक बसावा म्हणून ते अजित पाटलांनी कालचं आंदोलन केलंय असं माझं मत.
हा, अमित देशमुखचा मी
की मी कसा अमित देशमुखला विरोध करू शकतो, जाऊ शकतो, हे दाखवण्यासाठी त्यांनी मागचं जे 2 वर्षाचं परसेप्शन आहे त्याचा फटका आपल्याला आगामी आपल्या 2-3 वर्षाच्या
त्याच्या अंगावर जाऊ शकतो, म्हणजे हा, हे दाखवण्यासाठी. हा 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 म्हणजे डाग पुसण्याचा तो एक प्रयत्न आहे.
प्रयत्न केलाय. आता त्याचा जर अर्थ काढला तर तो निघतो.
हा हा मित्रांनो, जावेद सरांनी आपल्याला laturचं वारं सध्या कुठं वाहत आहे या विषयावर अत्यंत रोखठोक आणि कसल्याही पद्धतीचं झाकून काही न ठेवता बातमी मागच्या ज्या बातम्या असतात त्याही आपल्या समोर आता मांडलेल्या आहेत. आणि त्यांचं असं मत आहे प्राथमिक अवस्थेमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये की उद्याची महापालिका जिंकण्याच्या दिशेने जर आपण विचार केला तर आज वारं हे अमित देशमुखांच्या बाजूला अर्थात काँग्रेस पक्षाच्या बाजूला राहत आहे. आणि महापालिकेमध्ये किंवा laturमध्ये भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व असलं तरी त्यांच्यामध्ये फार मोठी गटबाजी असल्यामुळं ते कधीच एक येणार नाही, तर त्याला विजयाची शक्यता.
नाही, गटबाजी असायला बी काय अडचण नाही, पण स्वतःची पात्रता किती आहे हे कुणीच बघायला तयार नाही.
सगळ्या आमदार व्हायचं आहे.
सगळ्याला आमदार पाहिजे सगळ्याला, इतकी अवस्था वाईट आणि प्रत्येक जण एकमेकाची स्पर्धा चालू आहे आता,
एकमेकाची स्पर्धा सुरू आहे.
स्पर्धा चालू आहे म्हणजे पात्रता काय बाकीचं सगळं काहीच काही नाही. मी आपल्याला ते म्हणजे म्हणतात ना तसं ते हिरस म्हणतात ना ते असं चालू आहे सध्या. त्याच्यामुळे ते बघता भविष्य भाजपला 100% नाही, आज तरी नाही.
जिल्ह्यामध्ये 3 आमदार भाजपचे असताना, बसवराज पाटलासारखा नेता भाजपचा अध्यक्ष असताना किंवा ajitpatilkavekar हे नव्याने त्याचे अध्यक्ष झाले असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीला जिंकण्याची संधी कमी आहे असं जावेद शेख सर यांनी आत्ताच आपल्याला त्यांची भूमिका सांगताना म्हटलेलं आहे. जावेद भाई, तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये पहिल्यांदाच आलात आणि या स्टुडिओमध्ये पहिली आपली मुलाखत आज होते.
मी आपला खूप आभारी आहे आणि आपल्या स्टुडिओला माझ्या मनस्वी शुभेच्छा आहेत.
आम्हा सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत.
Thank you.
आणि प्रेक्षकांना विनंती आहे की अशा रोज नवनवीन मुलाखती या पुढच्या काळामध्ये आपल्याला Ringan live वर पाहायला मिळणार आहे. त्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.